पवारांचा दिल्लीतील वाढदिवस त्यांचे राजकीय आयुष्य वाढवणारा ठरला. पवारांचा वाढदिवस बारामतीत होतो, यावेळी दिल्लीत करणं आणि शहा अजित पवारांची भेट घेणं निव्वळ योगायोग कसा? पवार जुळवून घेण्याच्या तयारीत, अर्थ निघतोय. शिंदे आणि ठाकरेंना अवघड होतंय, डाऊट क्लिअर होईना. जर अजित पवारांच्या बंडाचे मास्टर माइंड पवारच निघाले तर मग विषय संपला. नेमकं घडलंय काय? सध्या राज्याचं राजकारण इतकं अनप्रेडिक्टेबल झालंय की कोण कोणासोबत युती आघाडी करेल याचा भरोसा नाही. रात्री एकमेकांवर टीका करणारे सकाळी एकमेकांसोबत गुप्त बैठका घेत आहेत. राज्याच्या राजकारणात गेल्या पाच वर्षांमध्ये जे काही बदल झाले ते पाहता भविष्यात सर्वच पक्ष एकत्र येऊन सत्तेत आले तरी नवल वाटायला नको, इतकी राजकारणाची दशा होऊन बसली. आता बघा ना, जयंत पाटील यांनी दोनच दिवसांपूर्वी योग्य वेळी योग्य निर्णय हे विधान केलेलं असताना त्यानंतर लगेच ज्येष्ठ नेते शरद पवार हे महायुतीत जाणार असल्याच्या वावड्या उठल्या. या चर्चेला निमित्त ठरलंय ते शरद पवार यांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस. हा वाढदिवस कुठे साजरा झाला हे काही कमी महत्त्वाचं नाही. एरवी शरद पवार आपला वाढदिवस बारामतीतील घरी साजरी करत असताना अनेकदा आपण पाहिलंय. अगदी ते जेवढ्या वर्षांचे झाले तेवढे दिवे लावून त्यांना घरातील महिलांकडून औक्षण केलं जात असल्याचं पाहिलंय. परंतु यंदाचा वाढदिवस दिल्लीत साजरा झाला. या वाढदिवसानिमित्त गुरुवारी अजित पवार यांनी भेट शरद पवार यांचं निवासस्थान गाठलं आणि सहा जनपद गाठत त्यांना शुभेच्छा दिल्या. सकाळी अजित पवार व शरद पवार यांच्या भेटीनं राजकीय चर्चांचा धुराळा थांबत नाही तो सायंकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी देखील शरद पवारांची भेट घेतली. या भेटीने मात्र राज्याच्या राजकारणात एकच चर्चा सुरू झाली, ती म्हणजे शरद पवार यांच्या महायुतीतील समावेशाची. विशेष म्हणजे अमित शहा यांनी सकाळी संसदेत शरद पवार यांना शुभेच्छा देऊन देखील त्यांनी रात्री शरद पवारांचं निवासस्थान गाठल्यानं यातून अनेक राजकीय अर्थ काढण्यात येत आहेत. दुसरं म्हणजे गौतम अदानी यांच्या घरी शरद पवार गटाचे वरिष्ठ नेते व भाजपच्या एका मोठ्या नेत्याची बैठक झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. पवारांच्या मनात नेमकं काय? शरद पवार आपल्या संधी साधू राजकारणाने ओळखले जातात. महायुतीत जाऊन पुन्हा शरद पवार महाराष्ट्राला धक्का देण्याच्या तयारीत आहेत का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आता महाराष्ट्राला पडलेली आहेत. जयंत पाटील यांनी केलेल्या विधानानंतर शरद पवार यांच्या महायुतीतील समावेशाच्या चर्चांना उधाण आलंय. दुसरीकडे शरद पवार गटाचा मोठा नेता व भाजपचं केंद्रीय नेतृत्व यांच्यात उद्योगपती गौतम अदानींच्या घरी गुप्त बैठक झाल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे खरोखर शरद पवार महायुतीत येणार का असा प्रश्न विचारला जातोय. शरद पवार महायुतीत येण्यामागची तीन प्रमुख कारणं सांगितली जातात. त्यातील पहिलं कारण, विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचा जो दारुण पराभव झाला ते बघता पुढील किमान पाच वर्ष तरी शरद पवार गटाला विरोधी बाकावर बसावं लागणार असल्याचं दिसतंय. मग अशात भाजप नेत्यांनी ऑपरेशन लोटस हाती घेतलं असल्याचं देखील समोर आलंय. या शरद पवार गटाचे काही खासदार हे भाजपच्या संपर्कात असल्याचं बोललं जातंय. मग अशात पक्षाचं नुकसान टाळण्यासाठी शरद पवार मोदींशी असलेले सलोख्याचे संबंध वापरून भाजपसोबत युती करण्याची शक्यता. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवार यांचं वयोमान पाहता त्यांना पुन्हा नव्या दमानं महाराष्ट्रात पक्ष वाढवणं शारीरिकदृष्ट्या झेपणार नाही.
पक्षातील काही बोटावर मोजण्या इतके नेते सोडले तर पक्षात पवारांनंतर दुसरं मोठं नेतृत्व नाही. अशात भाजपशी राजकीय तडजोडी करून शरद पवार महायुतीत सहभागी होण्यावर विचार करू शकतात किंवा आपला पक्ष अजित पवार गटात विलीन करून स्वतः संसदीय राजकारणातून निवृत्ती घेऊ शकतात. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवार यांना सुप्रिया सुळे यांचं राजकीय स्थित्यंतर करणं महत्त्वाचं आहे. काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी एक विधान केलं होतं. केंद्रात सुप्रिया सुळे मंत्री झाल्या तरी मला आश्चर्य वाटणार नाही, असं त्यांनी म्हटलं. तसाच जर विचार केला तर सत्तेत सहभागी होऊन सुप्रिया सुळे यांना केंद्रीय मंत्रिपद मिळाल्यास शरद पवार महायुतीत जाण्याचा गांभीर्यानं विचार करू शकतात. तशी भाजपकडून शरद पवार यांना अनेकदा राष्ट्रपती पदासाठी विचारणा झालेलीच आहे. असंही महाविकास आघाडी आता केवळ नावापुरती उरली असल्याचं चित्र राज्यात आहे. विधानसभा व विधान परिषदेत विरोधी पक्षनेता निवडीवरून उद्धव ठाकरे व काँग्रेस यांच्यातील कलगीतुरा पाहता महाविकास आघाडी टिकेल की नाही यावर आता चर्चा सुरू झाली आहे. हे सर्व पाहता आघाडीतून बाहेर पडून शरद पवार महायुतीत जाऊन प्रॅक्टिकल निर्णय घेण्याची शक्यता दाट आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.